नमस्कार मित्रांनो, अ, आज आपण ॲमेझॉनवरून एक प्रॉडक्ट परचेस केलेलं की जे आहे डिजिटेकचे वायरलेस मायक्रोफोन, की जे आपल्याला यूज होणार आहेत डेली ब्लॉगिंगसाठी आणि आपल्या पॉडकास्ट चॅनलसाठी. सो मी क्विकली अनबॉक्स करतो आणि याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो की आपल्याला काय काय मिळणार आहे. सो याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे एक स्मॉल रिसिवर की जो आपल्या फोनला कनेक्ट करायचा आणि याच्यामध्ये एक मिळणार आहे आपल्याला मायक्रोफोन, सो ज्याच्या थ्रू आपण बोलू शकतो. सो जो आता माझा व्हॉइस आहे, सो विदाऊट मायक्रोफोन आणि विदाऊट रिसिवर याच्या थ्रू आहे. आपण क्विकली याला आपल्या फोनशी कनेक्ट करूयात आणि पाहूयात की आपला व्हॉइस आता कसा येईल.
नाव तुम्ही पाहू शकता की आपला मायक्रोफोन आणि रिसिव्हर आपण फोनला कनेक्ट केला आहे. इथे हा लाल लाईट तुम्हाला दिसत असेल. सो आताच्या व्हॉइसची क्वालिटी आणि आधीच्या व्हॉइसची क्वालिटी तुम्ही कम्पेअर करू शकता. आणि जर तुम्ही एखादा यूट्यूब ब्लॉगिंग किंवा जर एक पॉडकास्ट चॅनल चालू करत असाल तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की हा डिजिटेकचा वायरलेस मायक्रोफोन जो आपल्याला एक हजार रुपयामध्ये मिळतो, सो तुम्ही नक्की यूज करा.